सर्व लाडक्या बहिणींचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मी तुमचा लाडका ज्ञानेश्वर. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की लाडक्या बहिणीचे पैसे जे पडणार होते ते कधी पडणार आहे. काही लाडक्या बहिणींना तेरा मार्च या तारखेच्या आत बारा तेरा दोन दिवसामध्ये संपूर्ण पैसे मिळालेले आहे आणि काही महिलांना नसेल मिळाले तर ते चौदा मार्च आणि पंधरा मार्च ह्या दोन तारीख ज्या आहे ह्या शेवटच्या तारीख आहे. या दोन तारखेत जर तुम्हाला पैसे मिळाले तर मिळाले, नाही तर तुमचं नाव यादीतून कट झाले असं तुम्ही समजून जायचं. नाही तर किंवा तुम्ही तुमच्या खातं परत एकदा चेक करा आणि कोणाकोणाला तीन हजार रुपये मिळाले हे पण आपल्याला कमेंट बॉक्समध्ये पटापट सांगा आणि किती जणाला पंधराशे आणि किती जणाला तीन हजार मिळाले हे पण आपल्याला कमेंटमध्ये सांगा. आणि आता सरकारचा परत एक नवीन नियम जो आहे तर तो नियम जो आहे तो नियम आहे की जी लाडकी बहीण आहे, लाडक्या बहिणीच्या घरी फोर व्हीलर गाडी नाही पाहिजे. आणि त्यानंतर परत एक त्यांनी निर्णय घेतला आता की ती बारा मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी मीटिंग होती, त्या दिवशी एक नवीन निर्णय झालेला आहे. तो निर्णय जो होता तो आहे सर्व लाडक्या बहिणींच्या घरी आता अंगणवाडी अंगणवाडी जे काही सर आणि मॅडम असतात ते सर्व गावाचा इंटरव्ह्यू घेणार, सर्व चेक करणार कोणाच्या घरी किती आहे, कोणाच्या घरी किती नाही. ज्या कोणाच्या घरी फोर व्हीलर गाडी असेल त्या महिलाची लाडके बहिणीचे पैसे येणं बंद होणार आहे. तर त्यासाठी आताच लगेच तुम्ही तुमच्या घरी फोर व्हीलर गाडी असेल तर एक जो अर्ज भरला त्यानंतर तुमच्या घरी कोणी येणार नाही, इंटरव्ह्यू द्यायचं काम नाही, काहीच नाही, काही एक टेन्शन नाही. आपल्या चॅनलच्या साईटला मी लिंक दिलेली आहे, तो अर्ज तुम्ही वर एक जो अर्ज दिलेला आहे तो तुम्ही आधी वाचून घ्या, तुम्हाला कळालं त्यानंतरच भरा. आपलं क तसं काही नाही की तुम्ही आधी अर्ज भरा, आधी वरचा अर्ज वाचून घ्या आणि त्यानंतरच तुम्ही खालचा अर्ज भरा.
आणि ज्या काही लाडक्या बहिणींना पैसे मिळाले नसेल किंवा मिळाले असेल, ज्यांना ज्यांना मिळालेले आहे त्यांनी पण आपल्याला कमेंटमध्ये सांगा किती मिळाले आणि किती नाही. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या, कारण जी पहिली जी बातमी येते ना ती डायरेक्ट आपल्या चॅनलवरती दोन किंवा तीन मिनटात लगेच अपलोड होते. कारण दोन मिनटं जे आहे ते अपलोडिंगसाठीच जातात. दोन तीन मिनटात आपल्या चॅनलवरती लगेच न्यू अपडेट. तर तुम्ही आपलं चॅनल बघत जा, त्यावरती नवनवीन नवनवीन अपडेट येत असतात. आणि ज्या काही लाडक्या बहिणींना पैसे मिळाले नसेल त्यांनी एकदा खात्याची के वाय सी करून घ्या. आणि ज्या कोणाला मिळाले नसेल त्यांनी एकदा यादीमध्ये नाव परत चेक करून घ्या. आता जी यादी आलेली आहे त्या यादीमध्ये खूप साऱ्या जणांचे नावे कट झाले आहे. तर धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतात, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.